अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
मग पाटील.
काय निवांतच आहे की आता election झालं, सगळं झालं, आता फक्त वाट बघायची.
कशाची? कवाशी निवडून येईल त्याची.
आता मग काय?
काय राव, तुम्हाला येतंय हसायला, पण आमच्या येत्या डोळ्याला टिपा.
का बरं?
का बरं म्हणजे तुम्हाला कळत नाही होय?
काय झालं काय ते तर सांगा.
आता तुम्ही ओळखायचं आणि मग मी सांगायचं का?
आप्पा तेड्यात नका बोलू.
आता तुम्हाला समजत नाही होय राव? सगळ्या दुनियाचं काम करताय तुम्ही आणि मी कुत्र्यागत मागे हिंडून माझं काय केलंय तुम्ही?
आपण आप्पा घरी माणसं पाठवली होती की.
मग काय काय उचलून घेऊन गेलतो का मी?
तुम्ही घरी कोण नसल?
काय राव सांगताय पाटील, उगा बाता आणत जाऊ नका उगाच.
हे असं आहे.
कसं आहे? असं तिरक.
ऐका की प्रत्येकाच्या घरी जाऊन सगळ्या काय गोष्टी करायच्या ते केल्यात.
काय सुद्धा नाही, माझ्याकडे कुणी आलं नाही आणि कुणी गेलं नाही. ही तुम्ही मनानेच करा का आणत जाऊ नका.
आता हे बघा, प्रत्येक ठिकाणी मी तर काय येऊ शकत नाही. बरोबर का नाही?
बरोबर आहे की तुमचं काम होतं की, पण
आपण कार्यकर्ते आपण पाठवले होते की आपल्या एकदम जवळचे कार्यकर्ते आहेत ते.
कशाला नुसतं तोंडावर दाजीन माग दगलबाजी करायला पाठवलं होतं का?
असं नाही काय, ठीक आहे, ऐका की जरी काय राहिलं असेल ना तरी जे काय लोक राहिलेत आपले,
मग हा हा, अहो लय राहिले ती राहिले असतील म्हणजे काय?
नाही नाही सगळ्यांचं काम होईल, तुम्ही नका काळजी करू.
अहो माझं काम केलंय का ती पहिलं राहिलेलं?
अहो तुमचं पण काम करतो आता election, ऐका की एवढ्या 2 दिवसातच करू.
काय राव नुसतं करतो करतो करताय राव, ही बरोबर नाही बरं का पाटील. मी अजिबात तुमचं काम करणार नाही, माग पाळणार नाही अजिबात.
अहो पाटील आहे राव, हा शब्दाला ऐका की शब्दाला जागणारा पाटील आहे.
अहो असू द्या की असलं म्हण पाटील असलं म्हण काय झालं? काय नका काय सांगू नका, नुसत्या आतापर्यंत तीच ऐकत आलोय तुमचं.
अहो अहो तुमचं काम झालं म्हणजे बस ना.
बरं बघू आता ही election झाल्यावर म्हणताय ना आता, तर बघू, काम नाही झाल्यावर बघू.
2-3 दिवसात निकाल लागल, बरोबर आहे.
हा बर, हा हा,
निकाल लागला की ते राहिलेलं जे आहे ना ते आपण 100% काम करू.
माझं काम करावं लागेल बरं का पहिले जुट.
अहो आप्पा हो का, तुम्ही तर जवळचा माणूस आहे राव आप्पा, तुम्ही असं नका हे करू.
हा म्हणूनच सांगतोय, म्हणून सांगतोय तुम्हाला.
हा या,
येऊ का मी आता? बर का पाटील, ध्यानात ठेवा.
अहो 100%.
हा आला का फोन कोणाचा आला? हॅलो, हा हा हा, अरे गडबड्या, अरे तुझं आडनाव बी गडबडे आणि गडबड बी करतो का तू. तू काय कर, त्या वरच्या आळीचं बंद कर पाणी आता. हा, आणि खालच्या आळीला सोड. अरे सोडला का तुला सांगितलेलं तेवढंच ऐक, बाकीचं नको सांगूस. हा हाय गावातच बसलोय. हा हा, ठीक आहे, गावातच आहे, ठीक आहे. ए ए ए पेताडा, आल्या का काय भानगड?
अरे आप्पा, पेताड कोणाला मागताय
अरे तुला म्हणतोय आणि कोणाला म्हणतोय?
लगा?
मग डवालतोय तीन जाग्यावर लवून चालतोय लगा.
पेताड लवून आपली स्टाईल आहे ती. बोल बर, काय कशाला मोडा घातला?
कसली काय आणि फील?
मी चांगल्या कामाला चाललोय तर.
कुठं चाललाय तू?
मी चाललोय मीटिंगला, माझी मीटिंग आहे तिथं पाटलाच्या वाड्या आमची.
कसली मीटिंग आहे रे?
ते आमची election ची मीटिंग आहे.
अरे येड्या, त्या पुढारी मोठीवर जात्यात आणि आपण तसेच आपल्याला कोजावत्यात ती.
आपा
शेणा बनवायच आपा आपण करू, आपण टप्पा करू नकोच.
तुम्ही आमचं गिन्यान घालवायची काम करणार का? पुढारी मोठं होऊन द्या ना काय होऊन द्या, आमचं चांगलं चाललंय, तुम्ही बंद पाडचाल.
म्हणजे आम्ही सांगतोय ती येड आणि तू लय मोठा शेणा लागून गेला होय.
मी शान आहे, तुम्ही आम्हाला नका शानपण शिकवा, आम्हाला कळतं.
तू तू नको लय ही करू, तुला मी सांगतोय ही खरं.
तुम्ही काय करा, ती पानाला चुना लावायची काम करा, आम्हाला नका चुना लावू
म्हणजे
अरे काय लावलंय तुम्ही इथं?
सांगतोय.
अहो ह्यो बाई पेताळ बघा साहेब, बघा मी चांगलं सांगतोय त्याला, ते ऐकतोय का बघितलं का?
हा, ए, उठ चल, उठ. का थांबलाय इथं तुम्ही? काल election झालंय ना, मग का थांबलाय तुम्ही इथं?
झालंय की. अहो मी उलट चांगलं सांगतोय त्याला.
मला पोलीस स्टेशनला फोन आला, तुम्ही पाटलाची माणसं आहेत का?
हा नाही, हे आहे
अरे
मी आहे पाटलाचा कट्टर कार्यकर्ता आणि
पाटला भाऊ, मी गावातला आहे. ऐकलं का?
पाटलाकडे मी बघायचंय आता.
आपा गावात थांबा, हे आपा आहे ना गावात rajkaran करते या खायची त्याला.
बघा बघा
आणि माझी मी चाललेलो, तुमची काय गरज होती मला हाक मारायची?
साहेब, बघताय ना तुम्ही कोण करतय? अरे तुला चांगल्या का धाक मारली केला का म्या?
चांगल्या हे असले कुडकुरे करत जाऊ नका तुम्ही आप्पा.
अरे पण काय करू गड्या, तू उलट चांगला चाललाय तू म्हणून मी अयो.
हो हो, शांत जरा, शांत. ए चल, तू निघ लवकर, चल निघ.
हे भांडणे लावायची म्हातारं काम करते आप्पा.
हा जा,
तुमच्यामुळे मी दोन काट्या खाल्ल्या, कातड काढील बघा एका एकाचं.
हो तू जा, लय शहाणा आहे. अहो साहेब मी चांगलं सांगतोय राव साहेब त्याला.
कळत नाही का? बेवडे घेऊन बसला तो, बेवडे घेऊन बसता, कळत नाही का?
अहो नाही राव, चांगलं सांगत होतो मी त्याला साहेब, चांगलं सांगतोय राव त्याला मी.
हा, तिथं पोलीस स्टेशनला फोन आलाय तिथं मला.
नाही राव साहेब,
हा, साहेबांनी माझी चंपी केली तिथं.
अहो तुम्हाला मी चांगल्याकच सांगतोय की त्याला मी
ही एक सकाळ धरणं माझा नवरा कुठं गेलाय कुणास ठाऊक, बसला असेल कुठं तरी पितुडून कुठल्या तरी कुत्यावर. जाते आता शोधून आणते त्याला. कुणास ठाऊक कुठं. ए म्हाताऱ्यावर दिसायला काय तुझं काय डोळा बिळा गेले का बाई?
अहो मी बघितलं नाही, माझ्या मागावर पोलीस लागले ते.
कशाचा मॅडम मॅडम कशाला म्हणतोय बाबा मला?
अहो मला काय माहिती आहे तुम्ही आलाय म्हणून, मला माहित नाही.
मी कशाची मॅडम आहे? आ? काय माहित नाही डोकं.
अयो अयो,
हाना हाना साहेब हाना.
कळत नाही का तुला?
अहो मला माहित नाही साहेब.
बाया माणसाला येऊन धडकतोय
नाही हो साहेब, नाही हो,
अहो याला डोळा फुटले काय ह्या म्हाताऱ्याचं?
तुम्ही.
हा
मॅडम मॅडम
नाही साहेब.
चांगला
धडकतो.
अहो नाही हो साहेब, साहेब नाही हो, नाही हो.
अहो छेड काढतोय डायरेक्ट डायरेक्ट छेड काढतोय बाया माणसाची.
तुला चल आता जेलमध्ये.
ह्याला दिसा नाही तर हा? धपटा धपटा चांगला चांगला हाना साहेब चांगला.
बाया माणसाला धडकतो का येऊन? तिथं मला सांगतोय की मी पाटलाचा माणूस आहे, ह्याचा माणूस आहे.
अहो कशाचा पाटलाचा माणूस? त्या पाटलाने तर नुसतं वाटोळ केलंय आमचं. ती नवरा बी कुठं माझा पितुडून पडला असेल. माझ्या नवऱ्याने तर तिकडून जातोय की तिकडून येतोय, हजार हजार रुपये दोन दोन हजार रुपये घेऊन की पळतोय नुसता पेयाला. काय सांगू माझ्या घरात तर काय चाललंय. ह्या election चा नुसता डोंबाळा होतोय बघा. त्याला चांगली शिक्षा द्या.
बोला, काय पाहिजे?
अण्णा कुठे गेले ते?
तर तुमचं पोरगा ना आम्हाला काय विचारता?
अहो, रानातले काम राहिले ते नुसतं इकडे तिकडे हिंडतंय. 2 दिवस झाला मी उगतो त्याला गाठ पडना.
तुमचं पोरगा आता तुमचं लक्ष पाहिजे का? आता आम्हाला काय विचारता?
होय का, पण मला लक्ष द्यायला तर तिकडे हवाय तर पाहिजे ना मला लक्ष द्यायला.
आता अवघड झालं का?
संध्याकाळचा कवा येतोय कवा नाही त्याला मिळाला का गायच्या दे पाहिजे ते.
पाहिजे काय तुम्हाला? पाहिजे काय ते बोला. द्या पैसे चला.
अहो उधार आहे राव.
दुकानात माल नाही राहून उधार असतो वय.
अहो, एका दिवसासाठी काय तरी दे की राव ऍडजस्ट करून. माझ्याकडे पैसे असले दिले असते की मी.
लय अवघड झालं राव, तुम्ही पाटील आहे म्हणल्यावर काय बी राव गरीब अन्याय.
अहो, असू दे की अण्णा दे त्याला, त्यांच्याकडे आहे पैसे.
बरं बरं असू द्या, तेवढं ध्यानाने द्या उद्या पण.
उद्या देतो की.
बरं बरं चालतंय, हो हो द्या उद्या, द्या ध्यानाने.
लिहून ठेवा नाही तर. हा हा.
चालतंय.
अहो पाटील, त्या दिवशी माझ्या नवऱ्याला घेऊन गेलाय तेव्हापासून त्याचा तपास नाही. सारं गाव ना गाव शोधलं मी.
आपण माझ्या समोर घरी गेलाय तो.
अहो तुमच्या समोर कशाचं घरी, पण माझ्या समोर ना तुम्ही घेऊन आलाय ना त्याला, तसा त्या बाबाचा तपास नाही बघा.
आता पुढं जाऊन दारू बिरू प्याला असेल, गेला असेल कोणाबरोबर तरी.
अरे कर्मा, आता कुठं हुडकू हो मी पाटील त्यांना. पण मला काय सांगू नका बाबा, तुम्ही माझा नवरा आणून द्या. तुम्ही घेऊन गेलाय, तुम्हीच आणून द्या.
नाही नाही, माझ्याकडे काय एक काम आहेत का? प्रत्येकाचा काय ठेका घेतलाय काय मी? हा
अहो ठेका घेतला नाही माझी, घ्यावाच लागल तुम्हाला माझा ठेका.
अहो, असं कुठं असतं का?
माझ्या नवऱ्याला घेऊन गेलाय तुम्ही.
आपण काय त्याच्यावर काय पाळत ठेवायची का मी सारखीच?
सारखी पाळत ठेवायची का माझी?
मग
अहो तुम्ही घेऊन गेलाय ना,
आपण माझ्यापासून गेलाय तो, घरी जातो म्हणून.
मला काय माहित नाही, माझा नवरा घरी आला नाही.
म्हणजे त्याला चांगल्यावानी नेलं मी.
हो पाटील राव, मॅटर झाला एक मोठा.
आईला, आता हे दुसरं काहीतरी अजून कुठं आला का? हा
मॅटर झालाय लय मोठा
आलं ही पेताड दुसरं.
काय झालं?
झालाय, तुम्हाला सांगतो ती.
बरं ऐका ना वहिनी, ते आपण बघू अण्णाचं काय आहे ते.
हा
तुम्ही जावा.
बर मी जाती, पण माझ्या नवऱ्याचा तपास तुम्ही करून द्यायचा.
हा
आलं ही दुसरं पेताड डुलत डुलत.
हो काकू, पेताड कुणाला म्हणताय? जावा निघा इथनं पटदिसनं
नाही जावा तुम्ही जावा, ते बघतो
एक नाही धडण
निघा
त्याला कुठं येते.
बाराबरची द्यायच्या नुसत्या गावात.
बरं काय काय झालं तुझं?
जावा, लय शहाणा आहे तुम्ही.
काय झालं सांग.
आ ते गणपत नाही वय पुढारी, ते त्याच्या कार्यकर्त्याची माझ्या हाणामारी झाली.
बरं त्या गणप्याचं काय काय केलं त्यांनी? कशावरून काय झालं?
ते ह्याच्यावरनं कुरगुड्या करत होतं ते तुमच्याबद्दल, तुम्हाला शिव्या देत होतो म्हणून लय मारलाय मी त्याला.
कशावरून काय म्हणला तो? एकटाच होता काय तू?
मी एकटाच होतो.
ते किती जण होते?
ते 2-3 जण होती.
काय मारलं नाही ना तुला?
मला नाही मारलं, मीच मारलंय त्यांना.
बर
आणि ते म्हणते ते आता पोलीस स्टेशनला केस करणार आहे.
काय नाही, तू काळजी करू नको, मी असल्याने अजिबात भ्यायचं नाही तू. काय ते पोलिटिशियनचं सगळं बघतो मी.
तुमच्यामुळेच मग तुम्हाला कोण बोलायला आपल्याला नाही आवडत.
बरं ऐक ना, तू आता काय कर, परत काय कुटाणा करू नको. हा आता हे केलाय केलाय कुटाणा, पण परत जास्त कुटाणा करायचं नाही काय.
आपण तुम्हाला कोण बोलल्यावर आपल्याला नाही सण होत.
अरे तुझं बरोबर आहे की, पण काय कर आता कुणाला काय बोलू नको आणि कुठंतरी गावात जा आणि घरात बस कुणाच तरी, असं फिरू नको.
हा घर
अरे एक दिवस फक्त, परत बघू आपण.
काय राव पाटील, बर चालतंय बस तू.
हा
हा एक तुमचं म्हणजे बघा मिटवा.
गावात जास्त फिरू नको काय.
नाही फिर. हा ते मिटवा बर का पण.
हा जा जा लवकर. हा, 100% मिटावतो, बघतो काय असेल ते पोलीस स्टेशनचं मी.
अरे आपल्या कोण नादी लागतंय बघतो आता गावात, आपलाच पट्ट्या येणार आहे निवडून. ए म्हातारे काय चाललंय? हा लक्ष ठेवायचं आपल्या. अय बाबा अय ऐका, आता गुलाल आपलाच आहे, नुसतं धिंगाणा झाला पाहिजे.
ए हराम,
म्हातारे उठ.
ए थांब थांब हरामखोर.
अहो अहो साहेब थांबा थांबा थांबा, माझ्या नवऱ्याचं काय झालं?
अगं बाई तुझ्याच नवऱ्याला हुडकतोय.
अहो काय साहेब तुम्ही हुडाकताय? मी महिना झाला हुडाकते, जसं election लागलंय तसं.
हो बरोबर आहे, पण आता तुझ्या नवऱ्यासाठी आता इलेक्शनच्या दुट्या आहेत आम्हाला. आता काय काय दुट्या करणार आम्ही?
अहो साहेब पण माझा नवरा महत्वाचा आहे किंवा त्या इलेक्शनचा जाळ झाला निघून तिकडं.
हो बरोबर आहे, पण चालू आहे मोहीम, चालू आहे.
आ अहो काय करावं देवा. अहो साहेब मी काय करू सांगा बरं?
अहो मोहीम चालू आहे तुमच्या मिस्टरांना हुडकायची.
अहो कशाची मोहीम चालू आहे तुमची? तर माझी चुलबंद पडायला लागली.
तुम्ही काळजी करू नका. ऐकलं का बाई, तुम्ही काळजी करू नका.
कशाची काळजी करू नका अहो साहेब.
आम्हाला भेटले भेटले की आम्ही फोन करू तुम्हाला.
अहो फोन कशाचा करताय?
आता
माझ्याकडे फोन आहे का काय आहे? कुठं फोन करायचा तुम्ही?
गावात कोतवाल आहेत का नाही?
कशाचा कोतवाल, माझं डोकं नुसतं हलून गेलंय, काय करावं?
ग्रामपंचायतला फोन करू आम्ही.
अहो साहेब ऐकून घ्या की माझं.
हा बोला ना, बोला ना.
अहो हुडका की माझ्या नवऱ्याला
अहो हुडकतोय, पण आता ते मिळालं तर पाहिजे ना आम्हाला.
मिळाय पाहिजे.
हा कुठं कुठं हुडकायचं आता त्याला?
म्हणजे काय झालं देवा आता?
तुम्हाला ऐका,
हा
काय झालंय माहिती आहे का? PMला एक दोन बोळ्या पाठवल्यात, त्याचे फोटो पाठवतो, त्यात तुम्ही खात्री करा.
अगं बाय,
आम्ही त्याला ह्याच्या कार्यालयात जातो, कार्यालयातून फोटो घेतो आणि तुम्हाला पाठवतो.
आता डायरेक्ट त्या PM लाच वय जाऊ मी.
हा PMला जाऊ नका, फोटो पाठवतो तुम्हाला त्यांचे, मग त्यात बघा तुम्ही खात्री करा आहे का तुमचे ते.
अगं बाबा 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 आता काय करणार?
असं असं मॅडम, असं नाहीये,
कसं?
तुमचेच आहेत असं नाहीये, तुमचे आहेत असं नाही. तुम्ही ऐका,
अहो कसं आता तुम्ही डायरेक्ट मला तिकडे नाही म्हणताय,
अहो ऐका, फोटो पाठवणार आहे, फक्त खात्री करा ना तुमची.
आता कसं काय करायचं देवा? अहो बघितलं का मावशी, ऐकलं का तुम्ही काय म्हणतात?
बरोबर आहे, ऐका तुम्ही उगाच असं रडू नका, तुम्ही घरी जावा, घरी जावा, तुम्ही घरी जावा, तुम्हाला फोटो मिळतील तिथं, जावा तुम्ही.
बघितलं का? काय का? अहो मग आता काय कुठं जाऊ मी आता? मावशी ऐकलं का हो तुम्ही? बाबा ऐकलं का? नाही ऐकलं. हो देवा आता कुठं जाऊ मी?
लका या पोलिसाने एक माझ्या माग पिच्छा धरलाय, पळून पळून भुका लागल्यात. थांब वडा. अ नमस्कार, कितीला आहे वडापाव?
नमस्कार. 10 रुपयाला.
10ला राव, एक वडापाव द्या.
अजून तयार करायचं राव सामान ठेवा, हे करायचं चाललंय देतो.
कशाला राव लावलाय नुसता गाडा तयार करायचंय तर चहा तरी आहे का नाही? चहा पाव तरी द्या.
अहो तयार करायचं चाललंय साहेब, तयार करायचं चाललंय राव.
अहो मग काय करा पाव, अहो काय बर जाऊ द्या, पाव एक द्या. यार पाव आहे का काय आहे का हे असला?
हा अहो तुम्हाला देतो करून, 10 मिनिटं थांबा राव साहेब.
मिरच्या खाऊ का आता? पटपट उरका, मला दम नाही, माझ्या मागे ते एक माणूस लागले.
अहो पण थांबचाल का नाही तुम्ही? 10 मिनिटं थांबा, 10 मिनिटं थांबा.
थांबचाल का नाही काय नाही, 10 मिनिटं मला.
ए कळत नाही का हरामखोर?
हा का काय राव, काय झाले?
हा काय चाललंय? काय झालंय? काय चालवलंय तू? काय करतोय वडापावल्यांना?
कुठे काय चालवलं?
काय करतोय तो?
काय नाही करत, वडापाव खायचा आहे मला.
दम देतोय काय? काय म्हणतोय हा?
हा, थांबा म्हणलं त्यांना, 10 मिनिटात तयार करून देतो राव. सामान लावायचं चाललंय.
हा ऐकायचं ना जरा, लगेच घरी तर मिळतं खायला.
अहो साहेब, त्यांना म्हणले मला भुका लागल्यात, मला ते पोलीस ताणतय म्हणून म्हणलं वडापाव द्या पाठ दिसणं.
तुला पोलीस ताणतय?
तुम्ही का ताणताय मला?
चल की सांगतो तुला, पोलीस स्टेशनलाच नेतोय आता.
सकाळपासून हुडाकतो, कुठं गेलता?
गावात होतून कुठं जाणार आहे?
आणि झालं ना का अजून election?
झालं की पण लोकांच्या गाठी भेटी घ्यायला लागतात ना.
कवर घेतो काठी?
झालं की आजच्या दिवसच आहे.
एक दिवस तर घरी थांब की.
का लोकांच्या गाठी घेणं गरजेचं आहे. election झालं म्हणजे झालं का सगळं?
आपण रानातले काम बघावं लागते ते, मग कुठवर मी बघायचं?
हा, मग बघायचंच आहे की आता. आता जायचंच आहे, रानातच जायचंय. तुम्ही लय डोक्याला ताण घेत जाऊ नका, मी आहे ना.
नाही ताण घेत, पण मला बघावं लागतं की मागं तू नसल्यावर.
काय नाही, गडी लावून सगळं करून घ्यायचं. तुम्ही लय डोक्याला ताप करत जाऊ नका स्वतःच्या.
गडी बी आज आला नाही,
मग एक दिवसाने झालं का
मग काय करायचं? मग घरचं काय बघायचं नको का?
तुमचं? काय मला हेच कळत नाही बघा. प्रत्येक वेळेस तुमचं नसतं सारखं नसतं डोक्याला वैतागच असतो माझा तुमचा.
नाही वायता देत, पण तू तू काम करत नाही ना व्यवस्थित.
नाही, कामच करायचंय.
कुठे गेला तिकडे जाऊन बसतोय.
चला चला घरी जाऊ आणि कामाचं बघू काय असेल ते.
बर बर, लवकर लवकर ये.
हा चला. आयला election झालंय, लय डोक्याला ताण झालाय त्याच्या आयला. हितनी पुढं गावात कोण नडतंय मला तीच बघतो आता. टायमिंग बी होत आलाय.
अहो पाटील, काय करताय तुम्ही?
का हो आप्पा, काय चाललोय घरी?
अहो त्या परश्याला धरून नेलंय राव, मला सुद्धा नेलत, मी कसा तरी सुटलोय.
अहो त्या बावळाटाला सांगितलं होतं की घराच्या बाहेर निघू नको, कुठं तरी घरात लपून बस.
हा,
हा,
अहो मला तर इतका ताण आलाय आता, मला असं वाटतंय की पाटील हे आपण नियोजन केलं पाहिजे राव, त्याला सोडावलं पाहिजे.
कशाचं नियोजन करायचं? नाही राहू द्या 2 दिवसात.
नाही नाही, त्याला सोडवल्याशिवाय मार्ग नाही पाटील राव.
अहो त्या ऐका ना, त्याशिवाय ना त्याची मी मस्ती जिरणार नाही.
अहो बरोबर आहे. आता या समजा कुत्रा चावलंय, मग काय आपण कुत्र्याला चावायचं का?
अहो सारखंच काय नाही काय कुठं ना चालू आहे त्याचं.
असू द्या, असलं तरी एवढी बार करा सहकार्य.
नाही बघू बघू आता election.
नका राव Patil, हात जोडू का तुम्हाला?
ऐका की ऐका की ऐका की दोन, अहो ऐका आप्पा तुम्ही, आता 2 दिवसांनी election चा निकाल आहे.
अहो सोडवा राव. बर हा हा,
हा निकाल होतो, राहू द्या आतमध्ये. बघ काय, अहो सोडून आणू त्याला, तुम्ही नका काळजी करू त्याची.
राव सोडवा राव, नका येड्यागत करू राव.
आता दोन
अहो मीच कसा तरी सुटून आलोय निघून.
तुम्ही कशासाठी गेलतात?
अहो मला बी नेलतं की राव.
आयला तुम्हाला बी कळायला पाहिजे, तुम्ही काहीतरी कुटाणा केला गावात.
अहो कशाचा कुटाणा आणि कशाचं काय आलंय राव, त्याच्यामुळं होतंय सगळं म्हणा, म्हणणे बरोबर आहे, पण आज सुद्धा आता सोडवलं पाहिजे.
हा, असू द्या, 2 दिवस ऐका की, 2 दिवस राहू द्या, 2 दिवसांनी बघ काय करायचं ते.
हा
हा
बरं आता करू तसं, आता तुम्ही म्हणता आता तुमच्या पुढं बी मला जाता आहे ना.
हा, परत अजून निकाल लागले आणि काहीतरी कुटाणा करेल तो.
बरं चालतंय, तुम्ही म्हणताय तसं चालतंय.
हा हा,
अहो नाही, उद्यापासून नाही पेत मी.
सांगितलं का नाही? आणि किती किती तू साऱ्या गावात कालवा करून देतोय. हा चल तुला दाखवतो कसं काय.
अहो नाही राव, मी फक्त माझी नाही राव कोण चूक.
अरे त्या बायका पोरांनी काय करायचं? हा
अहो बायका पोरांनी माझं लग्नच नाही राव झालं.
मग तुला पोरगी कोण देणार पेल्याव?
अहो नाही पेत.
हो साहेब कुठे चालवलंय त्याला?
का ते मूर्खासारखा आलाय आणखीन.
नका राव, जाऊ द्या राव, द्या सोडून.
हा त्या दिवशीच पकडलो होतो ना तुम्हाला बी, मग तुम्ही ह्याला सोडवायला आलाय का आता?
अहो हो मला पकडलं होतं पण द्या सोडून, असू द्या, चुकतंय, पोरस्वर आहे, थोडं मनावर घेऊ नका.
काय सांगताय?
साहेबराव ऐका की आपण.
काय झालंय माहिती आहे का? ह्याच्यावर आता तुमच्या सांगण्यावरून ह्याला सोडतोय, ह्याच्यावर केस बीस काय दाखल केलेली नाही मी.
हा नका करू, जाऊ द्या, असू द्या.
हा आणि तुम्ही पण शहाणा व्हा जरा, असल्या पोरांना चांगलं ज्ञान शिकवा जरा.
आता मग सांगतोय त्याला, आता त्या दिवशी मला बी टाकलं होतं की आत.
चला ह्याच्यावर केस काय दाखल केलेलं नाही. चला निघा निघा, मला बी जायचंय, वेळ होतोय मला बी.
नका करूच नका अजिबात. चल रे बाबा.
आपा राव बरं झालं राव, तुम्ही देवागत आला आणि मला सोडवलं.
हा
आणि अण्णा पाटील का आलं नाही
अरे ते अण्णा पाटील निसता अण्णा पाटील म्हणायला अण्णा पाटील आहे, नाही बाबा ती अजिबात हे दक्षताच घ्याय ना अजिबात.
का?
उलट ती काय म्हणला माहितीये का, राहू द्या 2-4 दिवस आतमध्ये, बघू ही झाल्यावर मग सोडवायला येईल.
हा असं म्हणला का?
मार मला म्हणला काय येड्या, किती लागा तू किती त्याच्यासाठी फिरत होता रे, पळ की त्याच्या माग पळ, हाय पाटील हाय पाटील.
राव त्या पाटलासाठी किती प्रचार केला मी, किती हिंडलो, तुमच्या संग भांडणं केली. तुम्ही म्हणला त्या आपा खरं आहे बरं का, पुढारी काय नसतात खरं.
अरे अजिबात नाही आला का सोडवाय ती,
नाही राव आला. मी म्हणलं माझ मी काय म्हणलं येईल पाटील मला सोडवाय.
अजिबात सोडवणार नाही. आणि तू लय ती पाटील पाटील करू नको, मी सांगतो ती ऐक, मी जे सांगतोय ना तू अजिबात त्या पाटलाच्या नादाला लागू नको.
हा ना दिल नाही, चला त्याची गाडी घेऊ आधी.
अरे काय गाठ घेतोच.
चला तुम्ही, तुम्हाला काय करायचं, चला त्या पाटलाकडे.
मग किरण तुला काय वाटतंय, कुणा सीट लागेल?
पाटील आपलं सीट लागणार, काहीच अडचण नाही.
तुमचं काय मत आहे?
पाटील एकच नंबर.
होय ना?
हा तुम्हीच येणार, तुम्ही बिंदास राहायचं.
नाही नाही, आपण काम पण तसेच केलं.
20,000 नंतर तुमचं
हा, मला बरं झालं मग 20,000 म्हणल्यानंतर लय मतं झाले आपल्याला.
तुम्ही बिंदास राहा, एकच नंबर का
आयला म्हणजे गुलाल हाय म्हणायचं आपलाच.
गुलाला आपला जण काय दावा लय भारी.
आयला भारी झालं मग तर. आपण काय करू, जंगी पार्टी करू, एवढं हे झालंय.
बोला की. पार्टी तर केलीच पाहिजे, पार्टी तर झालीच पाहिजे.
ए अरे पाटला पशी कशाला बाटलाय हे पाटील काय लय शहाणा आहे, कामापुरता आहे नुसतं हे पाटील.
ए अगं नीट बोल की जरा. हा
नीट बोल की म्हणजे याला का मला पोलीस स्टेशन मध्ये नेलं तरी सोडवा आला नाही राव तुम्ही. तुमचा रातून दिवस प्रचार करतोय, दारू वाटतोय, हे करतोय, अरे तर आला नाही वय.
अरे येणारच होतो ना आता.
कवा
कधी येणार होता काय
हा,
म्या सोडवलंय म्या.
याव? हे आपण सोडवले.
अरे तुम्हाला दम नाही काय? हा,
आता दम नका कुठवर काढायचा, सुजला की.
आला का मला गाडीत बसवून चाललेलं आणि कवा सोडवायचा होता?
साहेबाला सांगितलं होतं मी त्याला सोडा म्हणून.
काय नाही काय नाही.
अहो सुजूस तर हाणलाय राव त्याला, आणि तुम्ही यायचा होता होय.
अहो ही पाटील आहे ना,
हा
नीट नीट
नीट अँड फिट तसलं सांगू नका
नीट आणि फिट बोलायचं नाही अजिबात,
नीट.
पाटील.
बोलायचं नाही,
काय रे? हा, काय चाललंय रे?
काय रे नुसतं ही
हा, अजिबात शांतपणा करा.
अजिबात बोलायचं नाही. हा.
हा, न्या न्या पोलीस.
काय हो पाटील, काय लावलंय तुमचं नाटक हे, हा?
हा, अहो काय ह्यांना आकले नाहीत राव.
हा,
हा, येऊन गावात दंगा मस्ती करतात.
तुम्हाला सांगितलं ना काय गोंधळ करू नका.
काय नाही ह्यांना आहे ना आता अजिबात सोडायचं नाही.
बघतो त्यांच्याकडे आता कुठं जाते
हा, आचारसंहितेमध्ये त्यांनी कुटाणा केलाय ना, अजिबात सोडू नका.
बघतो त्या दोघांना आता कसं.
हा,
आणि तुम्ही जरा सांगा त्यांना जरा समजून व्यवस्थित.
आता काय सांगायचं यांनी का येऊन एकदम माझ्या वाट्यात केला राव यांनी.
हा,
हा.
चला बघू काय करायचं. चला माझ्या बरोबर चला पोलीस स्टेशनला तुम्ही.
अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची.